मित्रांनो जय शिवराय. आणि पुन्हा एकदा योगाला आपण आलो आहे चटणी भाकरीवरचा देव. आणि या बैलगाडा क्षेत्रात जर चर्चेतला नंदी कुठला असेल, जो विजयी हो पराभूत हो पण तरी त्याची चर्चा असते, असा gharnikicharaja. आणि राजाकडे आलेलो आहे. तर बघा सध्या पावसाचं वातावरण आहे, हिरवळ आहे, चौकडं हिरवळ आहे. आणि दादाचं शेत म्हणजे राजाच्या मालकाचं शेत, हा राजाचा भाऊ काकी पण आहे. नेहमी आदर्श एखाद्या बैलाची जपवणूक करणारी महिला म्हणून काकीची ओळख आहे. काकी पण आहे, दादा पण आहे. आपण दोघांशी चर्चा करू. कालच मैदान पार पार पडलं आणि चिंचाळेच्या मैदानात काय झालं काय नाही या सविस्तर गोष्टीवर चर्चा करू. आता बरेच दिवस झाले, जवळपास 4-5 महिने उलटले. त्यावेळेस आपण त्यांच्या घरी आलो होतो, मुलाखत केली, बऱ्याच प्रेक्षकांनी तिला प्रतिसाद दिला. दादा नमस्कार.
हा नमस्कार.
तुमचं धन्यवाद, तुम्ही चॅनलला आमचा वेळ दिला, कारण की वेळ भरपूर दिवस झाले दादा, 4-5 महिने झाले असं मुलाखत केली होती आपण.
होय, वेळ द्यायला का आता तुम्ही एवढ्या 400 किलोमीटरवरनं येताय ना, आम्हाला काय साधं 10 मिनटं म्हणजे काय काम करतोय आम्ही.
हां बरोबर. दादा हे काय
हे नाही कालवड आहे.
आणि अच्छा,
बारक आहे.
परिस्थिती जशी तशीच आहे,
नाही नाही तशीच आहे आपले, आहे तशी.
फक्त निसर्गामुळं कुठंतरी हिरवळ दिसतंय.
हा, हे निसर्गामुळं आपल्याला आहे तसंच आहे. आपण काय एवढं आपण
घराचं बांधकाम करणार होता हे म्हणजे झालं का पूर्ण?
ते झालंय पुरं, घराचं झालंय.
अच्छा,
आता शेडचं करू आता तेवढं. आता शेड समजायला जनावरांनी मारून टाकू एकदाच.
हां
अजून एक 30 फूट मारलंय, अजून एक 40 फूट मारू.
हां हां, अच्छा, म्हणजे ते तेवढं शेड झालं तसंच शेड इकडं करायचं.
हां, इकडं मारायचं.
अच्छा, चला राजा दाखवू दादा.
हां,
कालचं मैदान झालं, आपण एक मुलाखत पण बघितली, त्या मुलाखतीत राजाच्या डोळ्यातून पाणी आलं. मैदानावर जाण्याच्या अगोदरचा प्रसंग, मैदान झाल्यावर काय राजामध्ये परिस्थिती बदल राहतो बघा. मी त्याच्यामुळंच मुलाखत चालू झाल्यावर म्हटलं, एक आदर्श बैल सांभाळणारी महिला जर म्हटलं तर काकीचं नाव आवर्जून निघतं. आणि महाराष्ट्रात बैलगाडा शर्यतीमध्ये बरेच बैल हे आपल्याला मैदानात दिसतात, पण बैल सांभाळणारी व्यक्ती कोण तर काकी. आणि चांगल्या पद्धतीने त्या राजावरती जीव ओवाळून टाकते. काकी नमस्ते. दादांशी चर्चा करूया मग, काकीचं काम होतं तोपर्यंत.
दादा काय सांगाल, बरेच दिवस झाले आणि ज्या पद्धतीने आता राजा कधी फॉर्ममध्ये तर कधी कुठेतरी कमी होतो.
राजा येईल येईल, एवढा पावसाळा संपला का येणार तो.
हम्म.
पावसाळा आहे संपेपर्यंत एक आणि ते जरा ग्रहदशा बी राहते काय, वर्षा दोन वर्षातनं महिना दोन महिना येते, ते काळ येतो तो. तर तेवढं आपण समजून घेतलं पाहिजे. बघणाऱ्याने बी लय वाईट वाटून घेऊ नये, कारण समजून घ्यायला पाहिजे कुठंतरी ना.
हम्म, हम्म. आता काल मैदान पार पडलं, उर्मिलाताईंनी एक पहिल्यांदाच एक महिला गाडा मालकीन या क्षेत्रात उतरती आणि कुठेतरी मैदान आयोजन करती. मैदानही चांगलं संपन्न झालं. मैदान गावाजवळ होतं दादा,
हाय 10-12 किलोमीटरच्या अंतरावर.
शिवा शेजारीच होतं की बरेच लोक येऊन गेले असतील राजाला बघायला.
हां, होय होय होय.
मैदानात तर आलेच असतील.
हो, मैदानात बी आले, घरी बी आले, येते ती माणसं काय थांबत नाही ती याची.
हम्म. हम्म.
ते कसं आहे, पराभूत हो किंवा जिंको काय नाही, माणसाला जे माणसं प्रेम करणारे ते ती येऊन जाते, ती बसते, ती तासभर इथंच बसते ती राजापाशीच आणि जाते ती.
हम्म. हम्म.
मग
काल काय झालं सांगा ना दादा, काल कोणासोबत पायरा होता, कितव्या गटात गाडी पळाली, नेमकं काय प्रसंग घडला?
काल
कारण काय होतं, त्याच्या एक दिवस अगोदर एक मुलाखत व्हायरल झाली. त्या मुलाखतीत राजाच्या डोळ्यातून अश्रू आले आणि कुठेतरी बऱ्याच जणांची चर्चा होती की गावाजवळचं मैदान आहे आणि राजा काहीतरी आज कारनामा करणार, पण होत्याचं नव्हतं झालं. काय झालं नेमकं थोडं सांगा ना.
नेमकं आता काय, आता मग आता झाले, गाडी बी चांगली पळाली, पण आता काय शेवटी आपलं बॅड लक.
कोण होतं पायऱ्याला?
पायरा दिवाण्या होता, इट्टल नानाचा दिवाण्या, नानाच होते गाडीवर.
बर. आणि गाडीवर नानाच होते. कितव्या गटात गाडी पळाली?
39.
39मध्ये.
हां,
मग इतक्या लेट गाडी उतरवण्याचं कारण, चिठ्ठी नव्हती अगोदर?
चिठ्ठी होती, पण काय आता इट्टल नाना म्हणले मागणं हाणू गाडी आपण, मग आपण मागच आपलं थांबलो, निघाले.
हम्म. हम्म, हम्म.
चिठ्ठ्या होत्या, 1 मध्ये होते, 12 मध्ये होते, पुन्हा 17 मध्ये होते आणि पुन्हा 39 मध्ये होते.
बरं.
असे होते, 4 चिठ्ठ्या होत्या आपल्या.
हम्म, हम्म.
मग ते इट्टल नाना म्हणलं हाय निवांत करू आपण, असू द्या आपलं. मग आम्ही बी आपलं म्हणलं चला तुमच्या हिशोबानं कुठं बी हाना, त्याला काय आता
हम्म, हम्म. काय झालं त्या गटामध्ये नेमकं?
गटामध्ये काय आता आपल्याला तसं आपल्याला पराभव नाही नाही नाही, गती हाय, गती हाय त्या पद्धतीनंच त्यानं लावली होती गती.
गती काय वाटली राजेश तुम्हाला? नेहमीच्या गतीपेक्षा गती वाटली का? हम्म.
पण पराभवानं जे हा एकाच नाण्याचे दोन बाजू आहे, त्या कुठं होयाचा
हम्म.
होयाचा पराभव जिंकायचं हे आपल्याला चालत राहणार आहे, एवढं काय नाही वाटलं आपल्याला. कारण काल आदत खोंडानं तशी टक्कर लय दिली ना शाकीर भाईच्या, ते खोंड चांगला पळाला, काहीतरी पुढं नाव करेल ते खोंड.
हम्म, हम्म. बरोबर. चांगला पळा. हम्म. पुष्पराज 100%.
हां,
त्याची चर्चा भरपूर झाली. आणि काय होतं, ज्या ज्या वेळेस जे चर्चेतले बैल आहे, जसं मग आता bakasur असेल किंवा राजा असेल, आता ही जोड वेगळीच होती आणि राजाच्या विरोधातली गाडी जी विजयी झाली, समजा जलवा आणि पुष्पराज विजयी झाला, तर त्या साहजिक त्या बैलाची चर्चा होणार. तसं bakasurच्या सेमीतली जी गाडी जी सेमी पास झाली त्यांची पण चर्चा बरीच झाली. साईची
हा, साईची झाली चर्चा झाली ना, असं होतंच हो.
तर
कसं आहे आता, ही पहिली नावातली बैल आहेत ती, म्हणजे आहे ती 10-20 बैल, त्या गाडीला गाडी बाकीच्याने जर ओव्हरटॅक केलं तर चर्चा होतीच.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यांचं बी कसं आहे, त्यांनी बी करा ओव्हरटॅक. आम्ही काय म्हणतोय, त्यांचं बी भवितव्य कसं होतंय, उद्या त्यांना पैरं मिळून जाते. आता त्यांचं भवितव्य चांगलं आहे ना पुढचं, कारण पैरं मिळत नाही तर त्यांनी गाडी जर आपल्याला क्रॉस केली मोठ्या बैलाला, कुठल्याही असू द्या, bakasur असू द्या, राजा असू द्या, मथुर असू द्या, सर्जा असू द्या, पण त्या मागल्या बैलवाल्याचं ते भवितव्य आहे 100% आहे का नाही?
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म. 100%. हम्म, हम्म.
मग ते बरं वाटतं त्यांना, उद्या चांगला प्लॅटफॉर्म मिळतोय ना, पैरं होते आता त्यांचं मोठं, त्यांची गाडी चांगली पळायला.
बरोबर. काय फरक पडतो बरं दादा? आता गावाजवळचं मैदान होतं, राजा पराभूत झाला, त्याच्यानंतर काय प्रसंग होता, काय काय झालं नेमकं?
आता कसं आहे, वाईट थोडं बैलाचं काय नाही, बैल काल सारखा पळून मारायलाच येत होता काल, आणि माती बी उकरायचा, मारायचा बी, डरकायचा बी, कधीच डराकला नाही बैल आतापर्यंत फाडाव.
बैलाचं सांगा पहिले, राजाचं सांगा. हम्म.
तर काल ते डरकाय बी लागला, माराय बी लागला, शेवटी त्यानं खुटी उपासली एकदाशी, राग त्याला अनावर झाला होता.
हम्म, हम्म. मग कुठेतरी राग अनावर होता त्याला. हम्म.
आता हे बघा म्हटलं, आता पराभव झाला म्हणून आता काय तो बी एवढा रागवून उपयोग नाही.
हम्म.
आता आता वेळ निघून गेली, त्याला काय नाही, काय खाल्लं नाही, आता टाकलं नव्हतं हे काय का खाद्य खाल्लं नाही रात्री, काय नाही, पुन्हा सकाळी बी काय थोडं दोन चार गोळच खाल्लं.
काल खाल्लं का काय त्याने की आज खातोय? हां हां. बघा मित्रांनो, मुकं जनावर आणि या मुक्या जनावराला किती कळतं. हे जे जुने नंदी आहे ना, ह्या जुन्या नंदींवर आजही लोकांचं प्रेम इतकं भरभरून मिळतं ना, त्याचं कारण हे मला मारायला बघतो बघा, <laughs> अंगावर यायला बघतो.
ते काय असा करतोय ना का, पळून सारखा येतो या.
हे जुने नंदी ना, यांचं वैशिष्ट्य सांगतो. मी फिरतोय आणि ह्या नंदींचं वैशिष्ट्य, यांना मान म्हणजे कुठेतरी माणसाळले, यांना माणसाचे मन कळतं. थोडक्यात काय सांगाल दादा, माणसाचं मन कळतं असं म्हणता येईल की नाही?
बरोबर आहे, कारण परवाचं आता तुम्ही बघितलंच उदाहरण, ते परवाचं हे गुलालाचं नाव त्याने मला वाटतं काढलं मैदान रिपोर्टरने, तर त्याच्या डोळ्यात पाणी आलं, मग शेवटी ते बी डोळ्यातनं त्यांच्या पाणी आलं ना.
हम्म. हम्म. 100%.
हां, मग आता बैलाला कसं कळत नाही म्हणायचं आहे आपण.
काकी पण आहे, काकीशी चर्चा करू. काकी या की.
काकी नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल काकी, स्मित हास्य म्हणजे कायम हास्य आहे चेहऱ्यावरती, समाधानी. गाडी राजा जिंको, विजयी हो, पराभूत हो, काही हो, पण कायम चेहऱ्यावर हसू आहे तुमच्या.
हां, चेहऱ्यावर हसू आहे की माणसाने हसू दाखवलंच पाहिजे. आपण जर नाराज झालं तर लोक किती नाराज होतील.
तुमची
आपल्या आपल्या मनातलं आपल्याला राहिलं, पण मग बाकीच्याला तर हसू दाखवलंच पाहिजे ना. आपला राजा जे हारला म्हणून आपण बर हारून चालतंय का, रडून चालतंय का? मस्त आपल्याला येतंय रडू, पण रडून दाखवायचं नाही ना लोकांसनी.
बरोबर.
लोक मग किती रडत बसतेली, मग त्यासनी किती वाईट वाटेल, राजाला वाईट वाटतं.
किती लोक येऊन गेले काकी कालपासून?
हा
काल तुम्ही आता कालपासून तुम्ही घरी आहे, राजा घरी आल्याच्या नंतर किती लोक येऊन गेले?
हा एक भरपूर आली, 100-150 माणसं आली होती रात्री.
बापरे बाप. बघा म्हणजे पराभूत झाल्यानंतर काय घडलं सांगा ना काकी कालपासून?
होय, कालपासून आता.
कारण बैल ज्यावेळेस वापस आला काय प्रसंग होता नेमका?
हा, ते आता आपल्याला वाईट वाटलं की, पण बाकीच्या लोकांनी बी वाईट वाटलं. ती लोक बी आपल्यापाशी आली होती, 100-150 लोक आली होती काल. काय झालं असं, कशा पाय झालं विचारत होती. आता आपण काय त्यासनी सांगायचं.
राजाचं काय रूप होतं?
राजाचं काल रूप लय भारी होतं. आज काय त्याचं काल ना, कालपासनं जरा ही बदललंय, पण काल लय भारी होतं. कारण काल जाय टायमाला पोरासनी अजिबात जवळ ही येऊन देत नव्हता, काय नाही. मग ज्या टायमाला टाप घालून दिला, नेऊन दिल्यानंतर तो पण तिथं बी मैदानात बी लय ताप देत होता वाटतं, सारखा पळून मारायला ही जात होता. पण काल त्याला काय, मी म्हणते माझ्या मते काल गुलाल पडला असता म्हणजे त्याला आनंद झाला असता, आपल्याला बी झाला असता, राजाला बी झाला असता.
नक्कीच.
मग त्याला काल वाईट वाटलं. कालपासनं काल सकाळी बी खाद्य नव्हतं खाल्लं, रात्री नाही, सकाळी नाही. आता माझी मीच खाद्य बिद्य माझी मीच चारते.
आता काय देतं त्याला, काय चारता?
काय डाळ गव्हाचं पीठ, बाकी काय नाही.
बर. तब्येत वगैरे चांगली झाली त्याची आता?
तब्येत मला नाही वाटत आता. बाकीची येणारी म्हणते ती हाय बरा हाय बरा, पण मला वाटत नाही तब्येत.
नाही, मी ज्या मागच्या वेळेस जेव्हा आलो ना
मागल्या वेळा आलता त्या वेळेला जरा खराब होती, आता जरा झाली.
त्या दिवशी त्याचं दुखत पण होता, आणि आता बघा आता तब्येत एकदम चांगली झाली त्याची.
हा हा झाली की तब्येत जरा झाली, पण खाद्य नाही लय काय खात, असं बाकीचं काय टाकलं तरच.
काकी आता प्रश्न बऱ्याच जणांना पडतो, इतकं मोठं हत्यार तुमच्या दावणीला आहे, हा राजा चर्चेतला बैल तुमच्या दावणीला आहे, मग तुम्ही एखादा गोरं का तयार करत नाही, एखादा वासरू तयार का करत नाही?
हा होय. हा, आता रोज वासरू तयार करायचं, त्याचाच भाव आहे, त्यालाच तयार करायचा आता.
अच्छा, त्याचे घेतले का फेरे वगैरे?
हा, नाही, एकच फेरा घेतला, त्याच्यानंतर राजा आजारी पडला. आता दुसरे.
किती महिन्यात झाला तो?
हा, ते आता किती महिन्यात?
किती महिन्यात झाला? 1.5 वर्षात झाला.
हा
अजून वय कमी आहे त्याचं.
हा,
काय काय होतं नेमकं, काय नेमकं कशामुळे हे सगळं घडतंय?
आता कशामुळं घडतंय आता काय माहिती.
हे नेमकं कशामुळे होय? सर्वांचा आशीर्वाद आहे.
हम्म हम्म.
आपल्याला कसं आहे, आपल्याला हे घडतंय म्हणजे सर्वांचा आशीर्वाद आहे, देवाचा म्हणा माणसांचा म्हणा, भरपूर चाहता वर्ग आहे, त्यामुळं हे काय नाही वाटत आम्हाला.
बर.
तो हरला तरी बी आम्हाला काय वाटत नाही, जिंकला तरी बी.
आता तुमची खरेदी ऐकली, एक नवीन चर्चा आहे, खरेदी झाली का?
खरेदीचं अनाऊन्स उद्या होईल.
अच्छा. आणि राजाच्या कराराविषयी पण तुम्ही काहीतरी एक वक्तव्य केलं.
करार बी होईल की होईल.
हां, नेमकं करार करण्याचं कारण काय?
ह्या
कारण की आता किती वर्ष झाले राजाला दादा?
5 वर्ष झाले.
5 वर्ष झाले. या 5 वर्षात तुम्ही तो निर्णय नाही घेतला ना विकायचा ना कराराचा.
नाही कसं आहे ते निर्णय का घेतला वे,
हम्म.
ते माळशिरसच्या पोरांचा बैल एकाएकी मिळाला.
हम्म.
मग आता म्हणलं ती पोरं कायम येते ते आपल्या संग.
हम्म.
म्हणजे आता मला वाटतं 4-6 महिने पोरं ती राजाबरोबरच आहे ती, राजाच्या सुखात दुखात माणसं ती येते ती.
बर. हम्म.
मग आम्ही म्हटलं चला तुम्हाला आपलं काहीतरी करूया करार.
हम्म.
म्हणजे अजून आमचं काय ठरलेलं नाही, काय नाही, असंच नुसतं आपलं.
बर. आता करार करून काय करणार नेमकं मग दादा?
काय करायचं तो करार करून काय नाही करायचं.
नाही, नेमकं आता काय करार करून रक्कम येणार, कारण आपण बघतोय परिस्थिती जशी तशी आहे आबा. हे दादा, परिस्थिती कुठंतरी बदललेली नाही.
हायच की हाय.
मला वाटतं कुठंतरी एखाद्या मोठ्या गाडा मालकाप्रमाणे, मोठे गाडा मालक आहे तुम्ही आणि मोठ्या गाडा मालकाप्रमाणे तुम्ही राहिले पाहिजे.
म्हणजे काय
RCCचं घर पाहिजे.
कसं आहे आता आपल्याला कोण मोठं म्हणतंय का हो? फाडात गेलं तर आपल्याला कोण विचारत नाही म्हणायच्या गत.
तुम्ही मोठे नसते, मी तुमच्यापर्यंत नसतो ना दादा.
बायला आहे आपल्यापाशी तेवढा, आपल्यापाशी आहे काय का
असं नाही, तुम्ही चर्चेतले झाले आता. बैल जरी तुमच्याकडनं गेला तरी तुमची चर्चा राहणार आणि आजरामर राहणार, कायम राहणार.
चर्चेतलं आहे. की आम्ही ही क्षेत्र कोण म्हणाल राजा माघारी सोडतेले, पण ही क्षेत्र आम्ही सोडणार नाही.
हम्म.
हे कायमस्वरूपी. म्हणजे आता कसं आहे, माझ्या माघारी मुलं करणारच आहे ती.
बरोबर.
मग आता मुलांची मुलं करतील न करतील, पण हा ही पिढी तरी ह्या क्षेत्रातच जाणार आहे.
आता याच्यात इतका वेळ काकी बघतो आपण, राजासाठी देता, तुम्ही देता. आता मी आल्याच्या नंतर तुम्हाला बघितलं, चारा आणला. उदरनिर्वाह कसं चालतो काका दादा?
काय राजेच पैसे येत्याला, काय दुसऱ्याकडं आहे थोडंफार, पण ट्रॅक्टर आहे.
घरात सगळे किती मेंबर तुम्ही आता?
मेंबर आम्ही 5-6 जण आहे की.
अच्छा. मग आता इतका सगळ्यांचा, कारण की मैदानात जर आपण वेळ दिला, मैदान असेल, मित्रमंडळी असेल, नियोजन करते असतील, या सगळ्या गोष्टी समोर येतात आणि कुठलीही गोष्ट करायची म्हटलं तर पैसा गरजेचा आहे.
हा होय.
मग कसं मॅनेजमेंट जमतंय?
शे काय मॅनेजमेंट हीच हो. राजाचं काय येत्याला, पुन्हा ट्रॅक्टर आहे, पुन्हा काय चार जनावर राहिले ती तेवढ्यांचं काय होतं इकडं तिकडं.
जमीन किती?
जमीन 17 एकर आहे.
आणि 17 एकर पूर्ण
पाणस्थळ नाही, 2.5 एकर पाणस्थळ आहे.
बाकी?
बाकी कोरडवाहू आहे.
अच्छा, मग आता काय लावलेलं आहे त्यात?
त्यात काय नसतंय, पडा काय ती.
हां.
आता ही 2-2.5 एकर मध्ये आहे बाजरी आहे, मका आहे.
हम्म. राजाचा दिनक्रम कसा, सकाळपासून संध्याकाळ लोक कसं नेमकं त्याचं?
सकाळ उठल्या उठल्या वाश वैरण घालायची, पुन्हा चारायचं, पुन्हा वैरण घालायची, पुन्हा 11 वाजता पाणी पाजायचं, पुन्हा वैरण घालायचं आणि पुन्हा कणसं फिणसं काय असली तर 3 वाजता वाज घालायची, पुन्हा वैरण घालायचे आणि पुन्हा संध्याकाळी अजून चारायचं.
हम्म. हम्म, हम्म. बघा मित्रांनो, दोघंही पती पत्नी सकाळ संध्याकाळ त्या नंदीची सेवा करताय आणि हे श्रेय त्यांना कुठंतरी मिळतं. आज जरी त्यांच्याकडे पैसा नाही आहे, आज त्यांच्याकडे प्रॉपर्टी नाही आहे, पण जी माणुसकी जपली, जे माणसांचं प्रेम जपलं ते महत्त्वाचं आहे. आज त्यांच्या घरी 50-50 लोक येऊन उठता बसता हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
कसं आहे, पैशापेक्षा आम्ही माणुसकीला जास्त महत्त्व देतो.
नक्कीच.
हां, पैसा आज आहे उद्या नाही, ध्यानात ठेवायचा आहे.
हम्म.
माणसं एकदा तोटलेली जुटत नाही ती, म्हणून माणसं ही जोडली पाहिजे.
हम्म, हम्म.
आम्ही कायम माणसं जोडत राहतो, कारण का लांब बसलेला असला तरी माणूस मी जवळ बोलवून त्याला दोन शब्द बोलतो. हे कोण जाता येता जरी खाली बायला माग गेलो तरी बी जाता येता बोलतच जातो आपण. बाबांनो कसं चाललंय, काय चाललंय, बैल कुठला आणलाय, किती वेळात पळवताय काय, असं आपण प्रत्येकाला बोलतो बरं का.
हम्म.
आपल्याला काय अभिमान नाही त्याचा.
पराभव झाल्यावर लोक येतात जवळ.
जवळ येते ते जेवढे आपल्याला कसं आहे, मला वाटतं आता विजय झाल्यावर नाही येते तीच, पण पराभव झाला तरी बी तेवढीच माणसं येते ते.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
हो, तेवढीच येते ते. का झाला, कशासाठी झाला, येऊन बैलाच्या पुढे माणसं बसते ते, बोलत नाही ती काय, पण त्यांच्या चेहऱ्यावर दुःख असतंय, एवढं जाणवतं आपल्याला.
हम्म,
पण मी काय म्हणतो माणसाने, हे बघा आपल्याला आज पराभव झाला उद्या आपण जिंकू, एवढं दुःख मानायचं नाही आपल्याला.
हम्म.
काय हे काय खेळ आहे, खेळात हार जीत राहतेच.
बरोबर. जाता जाता काकीकडं येऊ, कारण मुलाखत काय प्रश्न करणार, कारण की तुम्ही दोघंही पती पत्नी सकाळपासून संध्याकाळ लोक त्याच्यासाठी त्याच्या सेवेत आहे आणि त्याची सेवा महत्वाचं आहे, प्रश्न महत्वाचा नाही.
होय.
तुम्ही जी सेवा करताय काकी, काय सांगाल, काय उत्तर द्याल नेमकं जाता जाता सांगा, कसं कमबॅक कराल राजा तुमच्या नजरेतून?
राजा
हा,
तुमच्या नजरेतून कसं कमबॅक करेल राजा?
मी काय नाही बोलू शकत तसं.
ते कसं आहे, राजा कमबॅक करणार अगदी निश्चित.
हां हां हां.
कोणी काही म्हणू द्या, पण निश्चित कमबॅक करणार आणि तो एकदम राहणार वरच.
हां.
आता हाय पहिला होता तसाच राहणार, एवढीच अपेक्षा आहे आमची.
बर.
माणसांचे आशीर्वाद भरपूर आहे ते त्याला आणि देवाचा बी आशीर्वाद आहे, त्यामुळं आपल्याला काय कमी नाही, आपण सुखी समाधानी आहे. तेवढं आपण माणसं मात्र तोडणार नाही, एवढी आशा आहे.
चालतं. नक्कीच दादा काकी तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा असतील. आणि या भागात आता ताईंचं मैदान होतं, उर्मिला ताईंचं, त्या मैदानामुळं इकडं परत येण्याचा योग आला, नाही तर आस लागती. आता मी पण पहिली मुलाखत केली, ती मुलाखत केल्यानंतर बऱ्याच लोकांनी चर्चा केली की घरनिकेच राजाकडे जाऊन आले. आता हे तुमचं गाव एका साईडला पडतं, इकडं मैदान कमी होता आणि आमच्याकडचे बरेच लोक इकडे ह्या भागात येतात, तर मग इकडे येणं होत नाही.
मैदान करू.
तर या मुलाखतीच्या माध्यमातून राजा दिसतो, त्यांना कुठंतरी बरं वाटतं. एक काळ होता, तो काळ त्यांनी गाजवला आणि गाजवतोय, पण राहून राहून कसे कमी जास्त होतं, कधी हार होती कधी जीत होती.
कसं आहे, काळ त्यानं भरपूर गाजवला त्यानं. आत्ताच्या म्हणजे ह्या मागच्या पिढीत म्हणलं तर ते दुशा वयात समजा म्हणजे पुसेगावचं हिंद केसरी होणं एवढं सोपं नाही ना. त्यानं दुशा वयात त्यानं हिंद केसरी झाला आणि ते एक नंबरचा पळून, एवढं त्याचा काळ म्हणजे आहे. आणि त्यानं काय कुठं म्हणजे आपल्या जत इज्जतीचा प्रश्न येईल तर त्यानं आपल्याला दाखवून दिलंय आपण हाय इथं म्हणून. एवढं त्याच्याविषयी आम्ही म्हणजे ठामपणे सांगू शकतो.
दादा त्याच्या त्या ट्रॉफ्या बघायच्या मला, मागच्या वेळेस बघितलं पण मी व्हिडिओ दाखवला नाही.
हा नाही बघूया की, चला
हां, एकदा ट्रॉफ्या वगैरे दाखवा,
चला.
कारण की राजाने काय कमवलं ते पण दिसू द्या लोकांना.
राजाने भरपूर कमवलंय, काय कमी केलं नाही आपल्याला.
त्याच्या ट्रॉफ्या वगैरे या सगळ्या गोष्टी दाखवणं गरजेचं आहे, कारण की पैसा नाही पण पैशाच्या पेक्षा त्यांनी काय कमवलेलं आहे, माणसं कमवले.
माणसं तरी भरपूर कमावले ते.
आता राहायला कोणत्या घरात राहता नेमकं दादा तुम्ही?
अजून जुन्या घरातच आहे आम्ही.
अच्छा, हे नवीन घरात कधी?
नाही अजून नवीन घरात आलो ना. आता ज्या वेळेला जुनं घर उलगाडायचं त्यावेळेलाच नवीन घरात येणार, तवर येत नाही आम्ही.
हां हां. हा मारतो का?
मारतोय.
बरं, असू द्या असू द्या. हे नवीन घर आहे बघा मित्रांनो. आणि बैलगाडी ही कोणी दिली?
शापलीस पुसेगावचं हिंद केसरी एक नंबरचं.
अच्छा, ही पुसेगाव हिंद केसरीची. बघा मित्रांनो, एक नंबर केला होता तेव्हा ही गाडी मिळाली होती.
हा,
बरं.
आता ट्रॉफ्या समजा ही एकातच गुंडळून ठेवल्या त्या.
हा फोटो तुमचा आहे दोघांचा?
हा आहे की दोघांचा आहे, बैलाचा.
बर.
बघा नवरा बायको दोघं. कधीचा फोटो आहे दादा?
शिंदकेसरी झालेलं आहे.
अच्छा, किती वर्ष झाले आता?
हा, मला वाटतं आता हे पुसेगावला 2 वर्ष होते.
बापरे बाप, हे साम्राज्य बघा इकडे कमवून ठेवलेलं हे.
हे साम्राज्य आहे बघा. समजा हे समजा त्यानं कमवलंय त्याचं आहे समजा.
हां हां, चांदीचे गदा,
हा, 2 आहे त्या
2 गदा आहे, बाकी ढाल ट्रॉफ्या किती मोठ्या प्रमाणात.
ट्रॉफी आहे.
याच्यातले बऱ्याचशा आता तुम्ही.
हे आपल्याकडे निम आलं थोडक्यात समजा, आणि निम बैलवाल्याला जातच ना.
बरोबर.
हा, निम आपल्याला निम त्यांनाच नाही.
हे कुठलं सिद्धनाथ केसरीची?
नेवरे
अच्छा,
हितनं ह्या मैदानापासून खऱ्या अर्थानं सुरुवात झाली.
तेव्हापासून चर्चा.
हो, चर्चा.
बरोबर. बघा मित्रांनो, आता ते ठेवायला जागा नाही, दादांनाच घर एवढंच आहे, एक किचन आणि एक हॉल.
हो, <laughs> आता कुठं ठेवायचं बघा तुम्हीच आता.
कुठं ठेवायचं? ती गिरणी वाटतं दादा.
हा, गिरण आहे घरघंटी.
अच्छा, इकडं राहायला का बरं येत नाही तुम्ही? कारण
लहान तिकडं आहे चालू, त्यामुळे राहायला नाही आलो इकडं.
तुम्हाला करमत नाही का हे? म्हणजे त्याच घरात आवडतं?
नाही, हे फरशीमुळे आपल्याला नाही जमत ना, आपलं तिकडं राहिलेलं बरं आपलं.
एकदा ते घर दाखवा आता.
हा
काय झालं
बघा, मातीवर राहणारे लोक. म्हणजे किती वर्ष झाले घर बांधून ते?
ठीक आहे.
हे घर बांधून 2 वर्ष झाले.
आता 2 वर्ष झाले. हो,
आता 2 वर्ष झाले तरी पण दादा त्याच्यात राहील. कारण काय सांगितलं दादा तुम्ही? फरशी चालत नाही.
कारण फरशीवर नाही आपल्याला जमत, आपलं मातीत राहिलेलं चांगलं, मातीशी जोडून राहतो आपण.
हां, आता हे एकदम पडकं घर आहे, मग सगळे याच्यात राहतात की मुलं तिकडे राहतात?
हा हा, सगळे सगळे मुलं तेवढी तिकडे झोपायला असते, आम्ही यातच असतो.
हां हां, हे चालू आहे काकींचा राडा.
हम्म.
हा, काकीचं किचन म्हणजे इतकं चांगलं किचन तिकडं,
इकडे कशाला माझं
<laughs>
त्याला ते किचन वाटा बसवला तरी. काकी टीव्ही चालू आहे?
नाही,
टीव्ही आता नाही, आता टीव्ही नाही चालू आता बरेच दिवस.
ते बॅलन्स संपलाय त्यातला.
बॅलन्स संपला.
बघा, लाखोची करोडोची कमाई करणाऱ्या बैलाच्या घराची परिस्थिती म्हणजे हे बघा मित्रांनो.
बघा जमीन आहे का नाही बघा खाली.
बोलला आहे तुमचं सॉक्स भिजतेल.
नाही, हे असू द्या हो, मातीत उभा आहे मी, माझ सॉक्स भिजले काय, मी मांडी घालून बसलो तरी काही नाही. हे मातीचं आहे सगळं आणि शेणाचं सारवलेलं आहे हे.
अहो पण कसं आहे तुम्हाला
हा, शेणा सारवलेलं.
हे बघा, म्हणजे मला ही परिस्थिती दाखवायची मुद्दामून
हा,
आहे
आणि प्रत्येकाने बघायला पाहिजे की फक्त बैल पळणं, चर्चेत येणं तो एक दिवसाचा खेळ असतो, पण खरी परिस्थिती ही आहे मित्रांनो की घरची परिस्थिती काय म्हणते. ज्यावेळेस शोक म्हणजे एक नाद करायचा, दादा काय वाटतं, नाद करायचा तर तो पूर्ण करायचा.
पूर्णच करा.
पूर्ण करायचं ना.
हम्म.
आम्ही कसं आहे, पहिले ह्या क्षेत्रात नव्हतोच आम्ही.
हम्म, हम्म.
आमचा दुसरा बिझनेस होता, पोरं चांगले पैसे कमवत होते, चांगला नाद होता पोरासने.
हम्म.
आणि हे क्षेत्रात आल्यापासून ते नाद पोरांचा सुटला. आता हे क्षेत्राच्याच पाठीमागं आहे ते ना.
या घराला किती वर्ष झालं दादा?
अहो, हे जुनं आहे, माझ्या आमच्या वडिलाच्या हस्ते आहे.
बापरे बापरे, बघा.
हो,
त्यांच्या बी जन्माच्या अगोदर.
हे किती जुनं हे संसार.
हा. <laughs> आता बघा राहणार तेवढं. आता नवीन जरी बांधलं तरी शेवटी जुन्याची वडती जुन्याचीच.
जुनं ते सोनं आहे कधी पण.
हा, जुनं ते सोनं आहे.
चालतं. शुभेच्छा असतील दादा आणि लवकरच राजाने कमबॅक करावं, काकीच्या चेहऱ्यावर असंच हसू दिसावं, तुम्ही निरोगी राहावं, ह्याच महाराष्ट्रातील तमाम बैलगाडा शौकीनांकडून, बैलगाडा मालकांकडून तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार.